जय शिवराय सर्वांना. मी आता अशा ठिकाणी आहे, ह्याच ठिकाणी इंग्रजांनी, आता आम्ही जिथे आहोत, मी उभा आहे त्याच ठिकाणी इंग्रजांनी तोफा चढवून आपल्या स्वराज्याच्या राजधानीला उद्ध्वस्त केलं होतं. आता मी ह्या ठिकाणाचं नाव सांगतो तुम्हाला, पोटल्याचा डोंगर, जो रायगडच्या या रायगडच्या बाजूला आहे. या रायगडच्या खोऱ्यामध्ये जो हा डोंगर आहे त्याला पोटल्याचा डोंगर असं बोलतात. आता ह्या पोटल्या डोंगराचा इतिहास, हा डोंगर रायगडाला फितूर झालेला आहे, म्हणजे गद्दारी केली आहे डोंगरांनी, डोंगरांनी केली आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. अठराशे अठरामध्ये जेव्हा आपल्या रायगडावर वाराणसीबाई तिथं राज्य करत होत्या आणि काही पाचाडला आपले काही तीनशे मावळे होते. इंग्रजांनी तेव्हा इंग्रजांनी पाय पसरायला सुरुवात केली होती स्वराज्यावर. आणि नंतर त्यांनी अठराशे अठरामध्ये मला वाटतं जवळजवळ अठराशे पंधरापासून त्यांनी सुरुवात केली इकडे आक्रमण करायची. आणि नंतर सगळं क-, काबीज करत करत त्यांनी रायगड किल्ले घेण्याचा हे केला, निर्धार केला. तसंच त्यांनी स्वराज्य राजधानी असलेला रायगड किल्ला सुद्धा घेण्याचा एक मोठा हे केला की राय राजधानी रायगड किल्ला हा घ्यायचाच. त्यावेळेला पाचाडला आपले तीनशे, तीनशे मावळे पाचाडला असायचे. त्यापैकी पहिला मेजर हॉल हा जो इंग्रजांचा अधिकारी होता तो मेजर हॉल हा पहिला पाचाडला आला. आपल्या तीनशे मावळ्यांपैकी वीस मावळे त्यांनी मारले आणि बाकीचे मावळे शरणागती झाले. नंतर महाड, अं, ह्यांनी कर्नल प्रॉथरनी महाड शहर जिंकला. पूर्ण महाड जो एरिया आहे महाडचा तो पूर्ण काबीज केला. त्याच्यानंतर मेजर हॉलला माहिती आहे की रायगड असा हाती येणार नाही, काहीतरी युक्ती केल्याशिवाय किंवा आपला इंग्रज सैन्य जास्त बोलवल्याशिवाय रायगड हातात येणार नाही. तेव्हा त्यांनी जवळजवळ, अं, दोन दिवसानंतर, अं, कर्नल प्रॉथरला बोलवलं, कुठे, रायगडच्या पायथ्याशी. अशा त्यांच्या दोन टीम आल्या, एक मेजर हॉल अधिकारी इंग्रजांचा आणि कर्नल प्रॉथर. हा खूप हरामी होता, कर्नल प्रॉथर खूप हरामी होता, त्याला हे सगळं हिसकावून घ्यायचाच होता. जसा त्यांनी रायगड जिंकण्याचा प्रयत्न केला पण त्यांना काही गोष्टी हाता आल्या नाही. त्यांना समजलं की रायगडची एवढी उंची आहे, एवढा भव्य दिव्य असा रायगड आहे, तुम्ही बघितला असेलच आणि समोर सुद्धा बघताय की तो असा शक्य नाही जिंकणे. उगाच महाराजांनी राजधानी केली नव्हती स्वराज्याची. पण त्या अधिकाऱ्यांना जेव्हा कर्नल प्रॉथरला पोटल्याचा डोंगर दिसला, आता दिसला की आपल्यातला कोणीतरी फितुरी करून, अ, दाखवला हे माहिती ना, पण ह्या पोटल्याचे डोंगर जेव्हा दिसला तेव्हा समजलं की रायगडच्या थोडासा निम्म्यापर्यंत हा डोंगर आहे, निम्म्याच्या उंचीपर्यंत. आणि हा डोंगरावर त्यांनी बघता बघता अठराशे जवळजवळ अठराशे अठरामध्ये, अ, तीन मे किंवा दोन तीन मेला त्यांनी या पोटल्याच्या डोंगरावर, मी जिथे उभा आहे तिथे तोफा चढवल्या, या ठिकाणी इथेच या तोफा चढवल्या. आणि इथून अठराशे चार पासून पहिला सायंकाळी सायंकाळी पहिला गोळा त्यांनी मारला. बघा समोर बघता रायगडचा भाग आहे, रायगडची तिथं तिथं नगारखाना, त्याच्या पाठीमागे आहे राजवाडे सगळे. आता वाराणसी बाई तिथे राज्य करत होते आणि हजार फक्त मावळे होते तेव्हा, अठराशे मध्ये गोष्ट बोलतो ना, अठराशे अठरा मध्ये मे महिन्यामध्ये हजार मावळे फक्त रायगडवर होते. त्यापैकी त्या कर्नल प्रॉथरनी एक पत्र पाठवला वाराणसीबाईंना की रायगड खाली करा नाही तर आम्ही आक्रमण करू. पण त्यांना एवढं आपल्याला माहिती नव्हतं की या पोट्या डोंगरावर एवढे तोफा चढवून हा आपला आक्रमण करतील. आणि बघता बघता चार मेला इथून पहिलाच गोळा आपल्या ह्या राजवाड्यावर गेला. तुम्ही बघू शकता इथनं अंतर एवढं फार नाही, आपण उंचीचा डोंगर आहे, पण त्या राजवाड्यात गोळा गेल्यानंतर सर्व आग पसरली आणि सर्व मावळ्यांच्या डोळ्यात देखत आपला राजगड उद्ध्वस्त होत होता. आणि जेवढा बत्तीस मण सिंहासन वरती जळ होता सगळा पूर्ण सगळा पेट धरलेला. कारण की इथून तुम्ही बघा असेल सगळ्या गोष्टी दिसतात. इकडे जगदीश्वर मंदिर आहे तो इथून दिसत नाही. हा सगळा रायगडचा एरिया आपण इथं बघायला मिळतोय. तीन दिवस तीन दिवस वाराणसीबाईंनी हार मानली नाही, ते गड खाली करायला तयार नव्हते. पण तिसऱ्या दिवशी नंतर मग दहा मेला शेवटी कर्नल क्रॉथर हा रायगडवर गेला. रायगडवर दहा एक हजार मावळे होते. शेवटी सर्वांना मान खाली घालून गड उतार व्हायला लागला, कारण की रायगडाची ताप अवस्था आपली राजधानीची उद्ध्वस्त केला होता रायगड तोफा मारून. तीन दिवस तोफेच्या बारा दिवस रायगड जळत होता आपला. आणि असा हा पोटल्याचा डोंगर फितूर झाला, गद्दार झाला. आणि या रायगडच्या बाजूला, कारण ह्या पोटल्याच्या डोंगराने रा महाराजांचा राज्याभिषेक सुद्धा बघितला असेल, राज्याभिषेक बघितला असेल, महाराजांचा सिंहासनाचा रूप डवळाने फिरताना बघितला असेल. पण ह्याच डोंगराने आज आपला रायगड रायगड उद्ध्वस्त केलेला आहे. आणि या डोंगराचा पोटल्याचा फितूर, पोटला डोंगर फितूर झाला, याचा मुख्य कारण हेच आहे. तर आपल्या इतिहासाच्या खुणा आहेत त्या बघण्यासाठी जो आम्ही इतिहास वाचलेला आहे किंवा अभ्यास करतोय त्या अभ्यास खरोखर इथं आहे का, तर या कुठना म्हणजे तोफा कशा टाकल्या असतील, कुठून चढवल्या असतील, तर ह्या साईडून इथे तोफा तोफा चढवू शकतो इथून, आणि इथना तोफ्याचा मारा करून रायगड आपला यांच्या हाती गेला इंग्रजांच्या. जय शिवराय.